नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं Aapla Maharashtra Digitalमध्ये स्वागत करते. ठाण्यातील खड्ड्यांसाठी आता मुख्यमंत्री रस्त्यावर. मुसळधार पाऊस आणि रस्त्यांवरील खड्डे. पाऊस आणि खड्ड्यांतील रस्ते हे समीकरण आता ठाण्यासह संपूर्ण राज्याचे झाले आहे. देशभरातील स्मार्ट सिटींना या खड्ड्यांनी भंगार सिटीचे स्वरूप आणले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या मतदारसंघाचे नेतृत्व करतात त्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात, जो जिल्हा त्याचे होमग्राऊंड समजला जातो त्या ठाणे जिल्ह्यात आणि ज्या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत त्या महाराष्ट्रातील गावागावातील रस्ते महामार्गांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळणी झाली आहे. प्रसिद्धी माध्यमांतून या खड्ड्यांविरोधात आवाज उठवण्यात आल्यावर मुख्यमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि महापालिका आयुक्तांनी ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना सज्जड दम भरला. पण राज्यातील खड्डे काही भरले गेले नाहीत. जे खड्डे भरण्याचे काम झाले ते पावसात पुन्हा उखडले गेले. अखेर मुख्यमंत्र्यांनी आज मुहूर्त काढला आणि ठाण्यातील खड्ड्यांची पाहणी केली, केलेल्या कामाचा आढावा घेतला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा Aapla Maharashtra Digital.